शुभविवाह या मालिकेच्या 10 मेच्या जबरदस्त भागामध्ये एकेका गोष्टींचे उलगडे असे झटक्यात होत चाललेले आहेत. इकडे नर्स ज्या वेळेला गायकवाडांना कॉल करते आणि ती त्यांना परत हॉस्पिटलला बोलावून घेते आणि ती सांगायला लागते, खूप मोठं कन्फ्युजन झालंय. मग गायकवाड धावत पळत येतात आणि मॅडम, का तुम्ही आम्हाला बोलवलं? यावरती ती सांगते, खूप मोठं कन्फ्युजन झालंय. खरं तर आम्ही ते दुपटं आधी ज्या बाईचं मी तुम्हाला नाव सांगितलं तिला अलोकेट केलं होतं, पण त्यानंतर अचानक काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि मग त्या बाईला वेगळंच दुपटं देण्यात आलं आणि त्यानंतर मग आता हे दुपटं एका वेगळ्या बाळासाठी देण्यात आलं. त्यावरती मग गायकवाड सांगतात, ठीक आहे, मग त्या बाळाच्या आईचं नाव काय आहे तुम्ही सांगू शकाल का? यावरती ती नर्स थोडा वेळ इकडे तिकडे शोधाशोध करते आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, त्या बाळाच्या आईचं नाव आहे भूमी आकाश महाजन. भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची ती मुलगी होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गायकवाड जबरदस्त हादरतात. भूमीला तर आता आकाशच ठेंगणं होतं. ती या सगळ्यामध्ये ते दुपटं हातात घेते आणि किती रडू आणि किती नको असं तिला झालेलं असतं. ती या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि मग आता पुढचा मागचा विचार न करता रडत रडत भूमी आता सगळ्या गोष्टी आठवायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता तिच्या डोळ्यासमोर सगळं तरळतं की का आपल्याला क्षितिजाची इतकी ओढ वाटत होती, का क्षितिजाचं रडणं अमोलीला ऐकू येत नव्हतं पण ते आपल्याला ऐकू येत होतं, का हे सगळं घडत होतं हे तिला आत्ता कळतं. आणि त्यावरती मग आता इकडे गायकवाड सांगतात, हो, क्षितिजा ही तुमचीच मुलगी आहे. यावरती भूमी सांगायला लागते, खरं सांगू का तर क्षितिजा ही महाशिवरात्रीच्या दिवशी इकडे त्यांना सापडली होती दोघांना आणि त्याच दिवशी माझी डिलिव्हरी रात्री झाली होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दोघांना ती सापडली. म्हणजे याचा अर्थ क्षितिजा माझी मुलगी आहे हे कन्फर्म झालंय. गायकवाड सुद्धा बाकी सगळे धागेदोरे जोडत आता क्षितिजा ही भूमीचीच मुलगी आहे हे कन्फर्म करतात आणि ते सांगतात, म्हणजे नक्कीच या सगळ्यामध्ये काहीतरी अजून गोम आहे. तुम्हाला माहिती आहे का, त्या प्रीती नर्सच्या नवऱ्याकडून अजून एक दुसरी गोष्ट समजलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे त्या प्रीती नर्सच्या नवऱ्याने एक डेड मुलगी पळवलेली आहे त्याच रात्री. म्हणजे ज्या रात्री हे सगळं घडलं ना त्याच रात्री त्या मुलीला पळवण्यात आली. म्हणजे भूमी सांगते, अच्छा, म्हणजे त्याच वेळेला त्यांनी आता ती मुलगी माझ्या इथे आणून ठेवली आणि माझं बाळ पळवलं. माझ्या मुलीला मृत घोषित करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलं होतं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये भूमीच्या समोर सगळं सत्य येतं आणि गायकवाडांच्या समोर पण सगळं सत्य येतं. गायकवाड ही गोष्ट आता कन्फर्म करतात, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता क्षितिजा तुमची मुलगी आहे आणि तिच्यावरती पूर्णपणे तुमचा अधिकार आहे. काही लीगल गोष्टी अजून आता पूर्ण होण्याच्या बाकी असतात.
हे सगळं चालू असताना भूमीला इतका आनंद होतो, आनंदाच्या भरामध्ये धावत पळत भूमी या सगळ्यामध्ये तिकडून तडक निघते आणि आता घरी येते. इकडे तोपर्यंत पौर्णिमाला काही प्रश्नांची उत्तरं सापडत नसतात. पौर्णिमा विचारत असते, आई मला एक गोष्ट सांगा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही मला अमोलीला फोन करायला सांगितलं, अमोलीला फोन करायला सांगितलं आणि त्यानंतर तुम्ही मला सांगितलं की ते भूमी त्याच्या खऱ्या आई वडिलांना क्षितिजाच्या शोधते आहे, पण तुम्हाला कसं कळलं की ते दुपटं क्षितिजाचंच आहे आणि ते त्या बोहारणीकडे आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी विचार करते, म्हणजे अजूनही पौर्णिमाला तिने सत्य सांगितलेलं नसतं की क्षितिजा ही भूमीची मुलगी आहे, त्यामुळे ती टोलवाटोलवी करते आणि ती सांगते, अगं तुला माहिती आहे ना ती भूमी किती हुशार आहे, ती कधीही काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये ती आता म्हणजे ह्या टोकापर्यंत जाऊ शकते ना, म्हणून आपला मी अंदाज काढला, असं म्हणत ती काहीही उडवा उडवीची उत्तरं आता द्यायला लागते. आणि ज्या वेळेला ती उडवा उडवीची उत्तरं देत असते त्याच वेळेला इकडे भूमी खाली येते, भूमी खाली येते आणि आता ती खाली येऊन त्यानंतर मग आता आकाशला मिठी मारते, आकाशला मिठी मारते, आकाश आकाश, आणि ती जोरा जोरात जोरा जोरात रडायला लागते. ज्या वेळेला आता इकडे भूमी जोराजोरात रडायला लागते आणि त्याच वेळेला आता ती हसायला पण लागते. मग आता आकाश सांगायला लागतो, भूमी काय झालं, भूमी काय झालं, नक्की काय घडलंय? यावरती आता इकडे भूमी काही बोलतच नाही, ती नुसती रडत असते, नुसती रडत असते. आणि त्याच वेळेला मग आता मानसी जवळ येते, ताई काय झालं, ताई काय झालं, असं म्हणत मग मात्र ती आता भूमीच्या जवळ येते. त्यावरती भूमी सांगते, आकाश मला खूप मोठी बातमी समजलेली आहे. आकाश म्हणतो काय झालं? आकाशला काहीच कळत नसतं की नक्की भूमीला काय समजलंय. मानसी म्हणते, ताई काय समजले तुला, आम्हाला सांग ना. त्यावरती भूमी सांगते, आपली मुलगी जिवंत आहे आकाश, आपली मुलगी जिवंत आहे. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? यावरती ती सांगते, हो आत्ताच मी सगळं कन्फर्म करून आलेली आहे. झालं, इकडे रागिणीच्या पायाखालचे धाबे दणाणतात. तिला आता या सगळ्यामध्ये जे भूमीला कळायला नको ते कळल्यामुळे तिला आता जबरदस्त धक्का बसलेला असतो. भूमी सांगते, हो मी आत्ताच तिकडे गेले होते. आकाश म्हणतो, काय बोलतेस तू, कोण आहे आपलं बाळ? यावरती ती सांगायला लागते, क्षितिजा. क्षितिजा म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी मला माहिती आहे तू क्षितिजाच्या खूप प्रेमात आहेस, पण म्हणून म्हणून तू क्षितिजाला आपलं बाळ म्हणशील का? यावरती भूमी म्हणते, आकाश ही गोष्ट मी नाही बोलत आहे, गायकवाडांनी ही गोष्ट कन्फर्म केले, गायकवाड सरांनीच मला सगळं सांगितलंय. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती भूमी आता सगळी घटना सांगायला लागते. तुला आठवतंय का त्या दिवशी मी आता गेले होते त्या नर्सला शोधायला आणि त्याच दिवशी मी ज्या रस्त्याने येत होते ना त्याच वेळेला मला आता एक मुलगी धडकली आणि ती सुनसान रस्त्यावर ती मुलगी धडकली. त्याच वेळेला मग आता माझ्या हातातून पिशवी खाली पडली. पिशवी खाली पडल्यावरती इकडे आता त्याच्यामधून ती एक मुलगी जी धडकली होती त्या मुलीने ती सगळी पिशवी गोळा करून मला दिली आणि त्यामध्येच ते दुपटं होतं. काल ज्या वेळेला मला ते दुपटं सापडलं म्हणजे मी म्हटलं पिशवीत माझं दुपटं आहे म्हणून मग मी गायकवाडांना भेटायला गेले. तर गायकवाडांनी या सगळ्यामध्ये मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती त्या दुपट्यावरून मला समजलं की या सगळ्यामध्ये आता जो काही तो नंबर आहे तो नंबर माझाच आहे. म्हणजे मुळातच त्या दुपट्यावरती तो लोगो होता, तो लोगो त्याच हॉस्पिटलचा होता ज्या हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी झाली होती. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? भूमी सांगते, हो, त्या हॉस्पिटलचा लोगो नाही आणि त्याच्या खाली नंबर सुद्धा होता. आणि या सगळ्यामुळे कन्फर्म झालेला आहे की क्षितिजा ही माझीच मुलगी आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं गायकवाडांनी कन्फर्म केलंय. आकाश म्हणतो, काय? भूमी सांगते, इतकंच नाही तर ती प्रीती नर्स आहे, ती त्या प्रीती नर्सने हे सगळं घडवून आणलेलं आहे. म्हणजे आता प्रीती नर्सचा नवरा एका ठिकाणी जिथे काम करतो त्या ठिकाणी त्यांनी आता एक मृत बाळ पळवलं होतं, मृत मुलगी पळवली होती त्याच रात्री ज्या रात्री आपल्याला आता इकडे बाळ झालं होतं. आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी ती आपली मुलगी म्हणजे क्षितिजा अमोली आणि पारितोषला महाशिवरात्रीच्या मंदिरात सापडली, महाशिवरात्रीला मंदिरात सापडली. ते मंदिर हॉस्पिटलच्या इथून जवळच आहे. त्या रात्री आपली मुलगी पळवली, त्या रात्री एक डेड मुलगी पळवून आपल्या इथे आणण्यात आली आणि त्यानंतर मग आपली मुलगी ही या सगळ्यामध्ये तिकडे गेली. असं म्हणत पोट तिडकीने भूमी आता घडलेला सगळा प्रकार आकाशला सांगायला लागते आणि आकाशसह सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आता पाणी यायला लागतं. आता कोणतीही गोष्ट कन्फर्म करण्याची दुसरी काहीही गरज नसते, कारण बॅच नंबर हे सगळं प्रकार या सगळ्यामुळे आता भूमीने कन्फर्म केलेलं असतं क्षितिजा ही तिचीच मुलगी आहे. आणि त्यावरती आकाशला या सगळ्यामध्ये इतका आनंद होतो. आकाश बोलतो, भूमी तू खरंच बोलती आहेस? भूमी तू खरंच बोलती आहेस? भूमी म्हणते, हो आकाश, मी सगळं खरं बोलते आणि हे सगळं मी एकटी बोलत नाहीये, तर गायकवाडांनी कन्फर्म केलेलं आहे की हे सगळं खरं आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, भूमी भूमी किती आनंदाची बातमी तू मला दिलीस. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, मी तुला म्हणत होते ना की माझं आणि क्षितिजाचं काहीतरी कनेक्शन आहे. तिला पाहिल्यावरती मला काहीतरी होतं, तिला बघितल्यावरती मला धडधडतं, तिला पाहिल्यावरती मला पान्हा फुटतो. या सगळ्या गोष्टी आता आपोआप नाही ना घडत. मी सगळ्यांना सांगत होते की क्षितिजा माझी मुलगी आहे. असं म्हणत भूमी आता रडायला लागते. आणि त्याच वेळेला आता इकडे रागिणी गडबडते, ती पौर्णिमाकडे पाहते. पौर्णिमाच्या लगेच लक्षात येतं की हे सगळं रागिणीचं कारस्थान आहे. म्हणजे आता आपण तिला इतकं विचारत होतो की नक्की आता तुम्हाला काही माहिती आहे तर सांगा, पण ही बाई काही बोलायला तयारच नव्हती. म्हणजे आता ही गोष्ट तिला कन्फर्म होते की ही आपल्यापासून अनेक गोष्टी लपवत आहे.
बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आता बरेचसे प्रश्न अथर्वच्या डोक्यात पडतात. अथर्वला या सगळ्यामध्ये हे साधं सोपं सरळ आहे असं वाटतच नाही आणि तो याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर भूमी अनेक पुरावे असे आता आकाशच्या समोर सादर करते. गायकवाड सरांनी तिकडे हॉस्पिटलमध्ये जाऊन आता कन्फर्म केलेल्या सगळ्या गोष्टी सांगते. मग हे बोलल्यावरती आकाशच्या डोळ्यात पाणी येतं. आकाश रडायला लागतो. भूमी, हे सगळं खरं आहे ना? हे सगळं खरं आहे ना? असं म्हणत तो या सगळ्यामध्ये भूमीला 10 वेळा एकच प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती भूमी सांगते, हो आकाश, खरं आहे, क्षितिजा आपली मुलगी आहे. व आकाश म्हणतो, तू खरंच खरं बोलतेस ना? त्याला विश्वासच बसत नसतो किंवा विश्वास बसला तरी त्याला 10 वेळा 10 वेळा हे आता सगळं भूमीच्या तोंडून ऐकायचं असतं. मग मटकन खाली बसतो, खाली बसत रडायला लागतो. त्याला स्वतःचीच गिल्ट वाटायला लागते. त्याला या सगळ्यामध्ये स्वतःलाच आता खूप अपराधी वाटतं. भूमी जीव तोडून आपल्याला सांगत होती की हे सगळं खरं आहे, पण आपण काही ऐकलं नाही, आपण या सगळ्यामध्ये भूमीवरती अविश्वास दाखवला, याचं त्याला भलतंच दुःख होत असतं आणि तो भूमीला मिठी मारतो. खरंच भूमी, मला माफ कर, यापुढे तुझ्या गट फिलिंगवरती कधी कधी मी शंका घेणार नाही. म्हणजे तू ज्या ज्या वेळेला सांगत असतेस की तुझं हे गट फिलिंग आहे, त्या त्या वेळेला मला खरंच ऐकायला पाहिजे. इकडे तोपर्यंत मानसी येते, भूमीला मिठी मारते. ताई, खरंच तुझ्या मनात जे काही होतं ते सगळं सगळं खरं झालेलं आहे. तू आम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतीस की तुझी क्षितिजा मुलगी आहे, पण कुणी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला. असं म्हणत सगळेजण याच्यामध्ये आता खूप आनंद सेलिब्रेट करत असताना अथर्वच्या डोक्यामध्ये काही विचार येत असतात. अथर्व सांगायला लागतो, हे बघ आकाश, मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये आता जरी ही गोष्ट खरी असली की क्षितिजा ही आता मुलगी आहे तुमची, पण तरीसुद्धा अनेक प्रश्न उद्भवतात. भूमिताईने जे काही सांगितलंय त्यानंतर जे प्रश्न उद्भवतात ना त्याची उत्तरं आधी शोधली पाहिजेत. म्हणजे अथर्वच्या मनात अनेक गोष्टी असतात की हे सगळं केलं कुणी किंवा आता हे सगळं करण्याची गरज का पडली. हा योगायोग तर नाही आहे की या सगळ्यामध्ये आता मृत बाळ तिकडे आणून ठेवलं, त्याच वेळेला लाईट जाणं, त्याच वेळेला इमर्जन्सी सायरन वाजणं, त्याच वेळेला आगीचा हे खोटा बनाव करणं आणि ती मुलगी पळवली जाणं, मग दुपटं पळवलं जाणं, या सगळ्या गोष्टी साध्या सोप्या नाही आहेत असं अथर्वला सुचवायचं असतं. आणि तो सांगतो, याच आनंदाच्या भरामध्ये आता आपल्याला अनेक गोष्टींचा उलगडा करून द्यायचा आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हो तुझं म्हणणं मला पटतंय, मला समजतंय, भूमी जे काही सांगते आहे ना त्यानंतर मला इतक्या गोष्टी कळतायत की काहीतरी गडबड आहे, पण या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की आपण ना या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवूया. आत्ताच मला समजलंय आणि आता या सगळ्यामध्ये मी आता आनंद सेलिब्रेट करू इच्छितो आणि आता या सगळ्यामध्ये आपण ना सध्या ती गोष्ट बाजूला ठेवूया. या गोष्टीचा आनंद सेलिब्रेट करणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, असं म्हणत आकाश ती गोष्ट बाजूला करतो आणि बाजूला केल्यावरती तो आता भूमीला जवळ घेतो. यापुढे तू ज्या ज्या वेळेला मला जे जे सांगशील ना ते सगळं सगळं मी करेन, तू जे जे म्हणशील ते करेन, कारण आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये जर का मी तुझी साथ दिली असते ना तर ही वेळ आलीच नसते. आत्तापर्यंत आपलं बाळ आपल्या ताब्यात कधीच आलं असतं, पण तू सांगत राहिलीस आणि आता मी त्याच्यावरती विश्वासच नाही ठेवला. किती मोठी चूक केली मी. आपण दोघांनी मिळून जर का आपल्या बाळाला शोधलं असतं तर कदाचित या सगळ्यामध्ये आता आपलं बाळ आपल्याजवळ याच्या आधीच आलं असतं, असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघं जण एकमेकांना मिठी मारून हा आनंद सेलिब्रेट करत असतात आणि दोघांनाही खूप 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 आनंद झालेला असतो. हे सगळे घरचे जवळ येतात तोपर्यंत मग आता आई योगेश्वरीचे आभार मानण्याची वेळ आलेली असते. दोघं जण आई योगेश्वरीच्या इकडे येतात आणि आता इकडे मुक्ता इकडे भूमी सांगायला लागते, खरं तर या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती इतकी रागवले, इतकी चिडले, मी तुला इतकं काही बोलले, पण प्रत्येक वेळेला तू माझी साथ काही सोडली नाहीस. एक आई म्हणून तुझ्याकडे मी कित्येक वेळा रडले, कित्येक वेळेला तुला आता अपमानित केलं, मी कित्येक वेळेला तुझ्यावरती चिडले आणि तुला काही दया येत नाही का असं बोलले, पण खरंच तू खरंच सगळ्यांची पाठीराखा आहेस, तू सगळ्यांची पाठीराखा आहेस आणि माझ्या मुलीचं रक्षण केलंस. इतकंच नाही तर माझ्या मुलीला पळवल्यानंतर सुद्धा तू सुरक्षित हातात ठेवलंस. त्या सुरक्षित हातामधून आता माझी मुलगी फक्त माझ्या ताब्यात येऊ दे, असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये कधी एकदा आपण आपल्या मुलीला घरी आणतोय असं तिला झालेलं असतं आणि त्यासाठी ती आता आतुर झालेली असते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सगळेच जण देवाचे आभार मानतात आणि सगळेच जण एकमेकांच्या जवळ येतात. आजी सांगते, आता आपल्या हातामध्ये आपलं बाळ आहे, काहीही झालं तरी सुद्धा एक बाळ आईपासून दूर गेलं तरी त्याची नाळ काही तुटली जात नाही आणि तसंच घडलेलं आहे. भूमीची आणि आता क्षितिजाची नाळ ही एकदम जोडलेली आहे, म्हणूनच क्षितिजा रडली की इकडे भूमीला त्रास होतो, तिकडे अमोलीला काही समजत नाही पण भूमीला समजतं. असं म्हणत सगळे घरचे एकत्र येऊन मिठी मारून आनंद सेलिब्रेट करत असताना रागिणी येते आणि मला का बाजूला ठेवलीत, मला का बाजूला ठेवलीत, मला पण तुम्ही सगळ्यांनी जवळ घ्या, मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे असं म्हणते. त्या क्षणासाठी भूमी आता सगळं विसरून गेलेली असते. तिला आता रागिणीचे रुसवे फुगवे या सगळ्यापेक्षा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आता भूमीला या सगळ्यामध्ये आपल्या मुलीला भेटण्याची ओढ आणि आपल्या मुलीला जवळ आणण्याची ओढ लागलेली असते.
त्यामुळे ती खूप खुश असते आणि फायनली या सगळ्यामध्ये ती आकाशच्या जवळ येते. आकाश म्हणतो, भूमी, तुझ्या कर्तृत्वाला सलाम. तू जितका विचार करतेस ना तसंच करून दाखवतेस. खरंच तुझी धडाडी, तू एकटीने हे केलेले प्रयत्न, या सगळ्यासाठी तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. यावरती भूमी सांगते, एका आईची माया आहे ही. आईला या सगळ्यामध्ये आता काय वाटतं ना हे फक्त आई समजू शकते. आकाश म्हणतो, खरंच मी तुझ्यावरती कधीही शंका घ्यायला नको होती आणि यापुढे सुद्धा शंका घेणार नाही. भूमी म्हणते, झालं गेलं सगळं विसरून जाऊया. बाकी सगळं विसरून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे करायचं आहे की आपल्या मुलीला आपल्याजवळ आणायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपली क्षितिजा आपल्या घरात असली पाहिजे. आपल्या घराण्याची आता कोणत्याही क्षणाचा विलंब नाही लावायचा. आत्ताच्या आत्ता आपण क्षितिजाला आणायला जाऊया असं म्हणत भूमी खूप एक्सायटेड असते. पण आकाशला माहिती असतं की ही सिच्युएशन साधी सोपी सरळ नाहीये. या सिच्युएशनमध्ये तिला आणणं ही इतकी साधी गोष्ट नाहीये आणि भूमीला हे कळत नसतं. ती आनंदाच्या भरामध्ये अमोलीकडे तिला आणायला निघाले, पण अमोली पण त्या बाळासोबत खूप अटॅच असते आणि असं डायरेक्ट जाऊन अमोलीचं बाळ आणणं हे मात्र आता भूमीला शक्य होईल किंवा आपल्याला शक्य होईल असं आकाशला वाटत नसतं आणि त्यामुळे आकाश थोडासा गडबडलेला असतो. पण भूमीचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो आणि त्यामुळे त्याच उत्साहाच्या भरामध्ये भूमी आता अमोलीकडे जाते. पण तिथे काहीतरी अशी घटना घडते की भूमीला बाळ काही भेटत नाही आणि बाळ न भेटल्यामुळे अस्वस्थ झालेली भूमी आता उदास अंतःकरणाने घरी परत येते. घरी परत आल्यावर ती सगळेजण भूमीकडे पाहायला लागतात. काय झालं, काय झालं? भूमी आता रडायला लागते. भूमी सांगते, आकाश, आपल्याला का सुख सारखं हुलकवण्यात येतंय? आपल्याला सारखं सुख का हुलकवण्यात येतंय? म्हणजे आपण जितकं त्याच्या हे करण्याचा प्रयत्न करतोय तर सुख आपल्यापासून लांब जातंय. आज आपल्याला समजलंय की आपली क्षितिजा मुलगी आहे, आपण तिला आणायला जाणार तरी सुद्धा आपल्या बाबतीत नियती हे असं का घडवत आहे? आकाश, मला या सगळ्याचा खूप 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 त्रास होत आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू बिलकुल काळजी करू नको, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आपण तिला आपल्या ताब्यात परत घेणार आहोत. थोडासा वेळ दे. इतका वेळ तू सहन केलेला आहेस, अजून थोडा वेळ आपण सहन करूया आणि या सगळ्यामध्ये तिला परत आणायचं आहे. असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला हे सगळं सगळं आता समजून सांगत असतो. पण या सगळ्यामध्ये रागिणी कुत्सितपणे हसत असते. म्हणजे कदाचित रागिणीने हे सगळं कळल्यावरती क्षितिजाला पौर्णिमा मार्फत फोन करून आता भूमी ही क्षितिजा ही भूमीची मुलगी आहे हे अमोलीला फोन करून सांगायला सांगितलेलं असतं. पौर्णिमाने अमोलीला फोन केल्यामुळे अमोली क्षितिजाला घेऊन बहुतेक पळाली असणार किंवा लपली असणार, असं काहीतरी घडलं असणार. पण या सगळ्यामध्ये भूमी इतकी कणखर आहे की ती अमोलीला पाताळात लपली असली तरी शोधून आपल्या मुलीला आपल्याकडे आणायची ताकद ठेवते. आता हे भूमी सगळं कसं करणार? भूमीचे भोग अजून कधी संपणार? पाहणं फारच रंजक.